पोलादपूर वॉर्ड क्रमांक 2 आंबेडकर नगर मध्ये पिण्याच्या नळवाहिनीमधून खराब किडे पाण्यामधून येत असून तेथील नगरसेवक निखिल कापडेकर यांच्याकडे ग्रामस्थांनी धाव घेऊन खरी परिस्थिती दाखवली आहे.
यानंतर सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगरसेवक, शहर प्रमुख, शहर संघटक आणि विभाग प्रमुख एकत्र येऊन नगरपंचायत या ठिकाणी अधिकाऱ्यांसमोर नमुना बाटलीमधून सादर केला असून आक्रमकता दाखवली आहे. त्यानंतर नगरपंचायतमधील अधिकारी यांना घेऊन प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी गेले असता तेव्हा निदर्शनास आले की सदरचे सांडपाणी हे डायरेक्ट नदीमध्ये वाहून जात आहे आणि पुढे नदीकाठी असणारा पंपघर यामधून हे पाणी पोलादपूर शहरातील सर्व साठवून ठेवलेल्या टाकीमध्ये जमा होऊन शहराला विस्तार करत आहे. हा पोलादपूर मधील जनतेच्या आरोग्याशी खेळ असून हे सत्ताधारी करत आहे असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केला आहे. पोलादपूर जनतेच्या आरोग्याशी होणारा हा खेळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कदापिही मान्य करणार नाही. ही गटाराची कामे थांबवून सांडपाणी जलशुद्धीकरण प्रकल्प जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या कामाला स्थगिती द्यावी असे निवेदन देण्यात आले आहे. अन्यथा पोलादपूर जनतेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देण्यात आला आहे. प्रतिनिधी देवेंद्र दरेकर, NTV news Marathi, Poladpur, Raigad.